नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पोलादपूर तालुक्यातील बोरज गावात आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेतर्फे आयोजित दिनदर्शिका प्रकाशन सोहळा रविवारी चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मोठ्या उत्साहात पार पडला. बोरज येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात झालेल्या या कार्यक्रमाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी संस्थेच्या नव्या दिनदर्शिकेचं मान्यवरांच्या हस्ते औपचारिक प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रम दरम्यान संस्थेच्या वर्षभरातील सामाजिक उपक्रमाचा आढावा घेण्यात आला. तसेच आगामी काळात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती उपस्थितांना देण्यात आली. स्थानिक संस्कृती, परंपरा जपण्याबरोबरच सामाजिक ऐक्य टिकवून ठेवण्याचा संदेश मान्यवरांनी यावेळी दिला. या कार्यक्रमास संस्थेचे संस्थापक धीरज पार्टे, अध्यक्ष निलेश कोसळकर, कार्यवाहक चंद्रकांत मोरे, मुख्य मार्गदर्शक कृष्णा कदम, नाईक मराठा समाजाचे अध्यक्ष सुनील मोरे, भाजपा तालुका अध्यक्ष वैभव चांदे, माजी उपसभापती शैलेश सलागरे, माजी सरपंच अजय सलागरे, माजी उपसभापती लक्ष्मण महाराज खेडेकर, तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, अनिल दळवी, काशीनाथ कुंभार, ग्रामीण कमिटी अध्यक्ष हरी पवार यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, कमिटीचे सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, तरुण वर्ग, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिद्धेश पवार, पोलादपूर, रायगड. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.